आपण पाहत आहात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सप्ताह. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा हा सातवा दिवस. सातव्या दिवसाची आजची कीर्तन सेवा हरिभक्त परायण अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांची होणार आहे. आपण आता भक्ती मंडपात जात आहोत. भक्ती मंडपामध्ये भक्ती मंडपात हरिपाठ सुरू आहे. सर्व भाविक माता भगिनी हरिपाठाचा आनंद घेताना दिसत आहेत. आज आज साठी गावातून शेकडो मुलं गोदामाईच्या तीरावरती पाणी आणण्यासाठी जाणार आहेत. ज्ञानराज माऊली तुकाराम.
ओम नमो शिवाय कावडी घेतली कांदी.
चप्पल मंदिरात, चप्पल मंदिरात काढून जा. पुढे पुढे.